हॅलो, मी गावाला आले कोल्हापूरला आणि हे आमचं घर आहे. आणि हे पहा, आमच्या घरासमोर थोडीसं गार्डन टाईप केलेलं आहे, फळांची झाडे आणि घरामागे पण आहे, तुम्हाला दाखवते मी. हे घरामागे मस्त पेरू, आंबे, चिकू, रामफळ, सीताफळ सगळी झाडं लावलेली आहेत छान मस्त. हे पण इकडे वांगे, पावटे आणि ही केळीची फळं लावली.
लय पिवळं पान निघलं रे.
तुम्ही काय करता इथं?
मँगोच्या झाडाला एअर लाईनिंग करतो.
एअर लेअरिंग. हा आमचा केळीचा घड मोठा झाला आहे खूप जास्त, त्याला काढून पिकत टाकायचं ॲक्च्युली. हे आहे चंदनाचं झाड, हे आंब्याचे झाड, हे आहे रामफळाचं झाड. हे इथे सगळ्या भाज्या सगळं लावलंय. इथे राजगिराची भाजी आहे. हे मागची साईड आहे, पडवी आहे. आणि आता पेरलंय सध्या, ते येईल आता पावसाळ्यात. इथे हा इलेक्ट्रिसिटीचा काहीतरी प्रोजेक्ट दिसतोय. ह्या केळ्याची फुलं काढून ठेवलेली सुकून गेली.
केळ्या. या आंब्याचं कोणी सगळंच काढलेलं आहे का? सगळ्यांनी बांधलंय.
काय लेका काय बांधलेलं?
आंबा लपवलाय.
अय्या, तुम्ही आंबा लपवलाय बघू. बाई, शोधून शोधून सापडला. अजून पण लपवलेले दिसतात. ओ my God, केवढा मोठा आंबा, माझ्या हातापेक्षा मोठा.